धुळे शहरातील फाशी पूल परिसरात लेनिन चौकाचा राजा मित्रमंडळाच्या वतीनं सामूहिक गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वांना सुख समृद्धी लाभो अशी मागणी करत मान्यवरांनी आरती केली. यावेळी शीतल नवले, इर्शाद जहांगीरदार, महेश मिस्त्री यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजन शेराभाऊ पहाडे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी असंख्य धुळेकरांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
जे उत्सव साजरा केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
त्याचबरोबर आज त्यांनी इथं भंडाऱ्याचं पण आयोजन केलं, त्याबद्दल पण शुभेच्छा देतो. आयुष्यात भविष्यात त्यांनी असे समाज उपयोगी कार्यक्रम करावे हे त्यांना शुभेच्छा माझ्याकडून देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्शन घेत आहेत, गणपतीची आरती करत आहेत. याप्रमाणे त्यांच्या या मित्र.
तसेच मी इथल्या रहिवाशींना सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व सर्वांच्या मंगलकामना पूर्ण हो अशी गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतो. मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मंडळाचे आयोजकांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
हृदयाच्या अंतःकरणापासून मी प्रार्थना करतो. आणि जे गणेश उत्सव ज्यांनी साजरा केलेले आहे त्या सगळ्या माझ्या बांधवांचं आणि महाप्रसादाला बसलेल्या सगळ्या माझ्या माता बहिणी, पितृतुल्य आणि बालकांनो, तुम्हाला सगळ्यांना गणरायाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर मला मी महेश मिस्त्री, अमित पवार आणि प्रीतम पाईकराव आम्हाला या ठिकाणी आरतीचा जो सन्मान दिला, मी मंडळाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो. आणि गणराया तुमचा सगळ्यांचा विघ्न हरो आणि भविष्यात तुम्हाला चांगले दिवस येवो ही अशी या गणरायाला प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राम जाधव. लेनिन चौकाचा राजा या मित्रमंडळाचा हा पहिला वहिला गणेश उत्सवाचा कार्यक्रम आणि या गणेश उत्सवामध्ये पहिल्यांदा पाच ते सात फुटाची ही मूर्ती बसून इथे या गणेश मित्रमंडळाचं जे काही भविष्यातली आखणी आहे ते सामाजिक कार्यावर आहे. त्याचप्रमाणे या मंडळाला आजच्या आरतीला कैलासभाऊ चौधरी, त्यानंतर महेश महेश मिस्त्री व विशाल इर्शाद भाई जहागीरदार या मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली आणि आरतीमध्ये सहभाग नोंदवला. यांनी सुद्धा या मंडळाकडे एक वेगळ्याच आशेने बघितलेलं आहे आणि या मंडळाची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो. आणि या मंडळाचे खास करून आयोजक म्हणजे शेराभाऊ पठाडे आणि विनोद कढरे पेंटर विनोद कढरे पेंटर यांनी केलेला आहे. आणि त्याचबरोबर या प परिसरातली बरेच तरुण मंडळी त्यांच्या एका हाकेला येऊन उभे आहेत आणि नि निरंतर असाच हा गणेश उत्सवाचा येणाऱ्या काळामध्ये हे उत्सव घेण्यात येतील आणि त्या उत्सवा गणेश उत्सवातून अनेक सामाजिक कार्यसुद्धा. त्याचप्रमाणे आता या पाचव्या दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि या सुरूच आहे तो कार्यक्रम. त्या कार्यक्रमामध्ये अनेक भाविकांनी आणि परिसरातल्या बऱ्याच लोकांनी भंडाऱ्याचा लाभ घेतलेला आहे आणि मान्यवरांचं येणं आगमन शीतल शीतल भाऊ नवले अनेक मान्यवरांच्या भेटी या चालूच आहेत. आणि याचप्रमाणे आता तुम्ही बघतच आहेत शीतल भाऊ नवलेंचं सुद्धा.
या ठिकाणी शीतल भाऊ नवले यांचं सुद्धा आगमन.